नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. माझ्यासोबत आहे कोणत्या गणाच्या?
बारव गणाच्या.
बारव गणाच्या शिवसेनेचे उमेदवार. नाव सांगा.
नमस्ते, मी नीलम अजिंक्य घोलप. मी आत्ता खामगाव येथे लोकनियुक्त सरपंच म्हणून काम पाहते आणि मी आत्ता बारव बारव मध बारव गणातून पंचायत समिती उमेदवार म्हणून इच्छुक आहे.
कधीपासून ठरलं का आता तुम्ही ही निवडणूक लढवायची पंचायत समितीची?
माझी तयारी जसं आर आरक्षण डिक्लेअर झालं तेव्हापासूनच मी लगेच दुसऱ्या दिवसापासून माझी तयारी मी चालू ठेवली होती. मी प्रत्येक होम टू होम भेट घेऊन मी माझं सांगत होते, प्रत्येक कुटुंबाशी भेट घेऊन नातेवाईकांना पण मी सांगत होते की माझी तयारी आहे. जर सगळेजण इच्छुक, सगळ्यांची जर साथ असेल तर मी तयारी क करायला सु सुरुवात केलेलीच होती आधीपासून, पण मी तयारी ठेवली होती की जर सगळ्यांची साथ असेल तर मी या निवडणुकीसाठी इच्छुक आहे म्हणून.
लोकांनी साथ दिली?
हो, दिली ना, नक्कीच.
मला एक सांगा का तुमची म्हणजे पार्श्वभूमी काय, तुमचं शिक्षण कुठं झालं, कितवीपर्यंत झालं?
माझं चौथीपर्यंत शिक्षण हे आमच्या गावातच उसरांमध्ये झालं, जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्यानंतरनं मी घोडेगाव येथे शाळेत जनता विद्या मंदिर येथे मी शाळेत दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. नंतर ज्युनियर कॉलेज माझं जनता विद्या मंदिर मंदिरमध्येच झालं. नंतरनं मी बी डी काळे कॉलेज घोडेगावला तिथे मी ग्रॅज्युएशन केलं. त्यानंतरनं मी माझं एम बी ए फायनान्स हे Adhalrao Patil institute of management and research Landewadi या ठिकाणी केलं.
एम बी ए फुल केलं कंप्लीट?
हो, त्यानंतरनं मी जॉब फायनान्समध्ये.
एम बी ए कशात केलं? अच्छा, त्यानंतर जॉब?
त्यानंतरनं मी बँक शरद सहकारी बँकमध्ये इंटर्नशिप केली. नंतरनं मग कोरोनाचा कालावधी होता, मग वर्क फ्रॉम होम मी नावाशिवाला एक कंपनी आहे अथर्व शिपिंग म्हणून, तिथे मी जॉब केला.
आता तुमचं वय किती आहे?
माझं वय आता ट्वेंटी एट आहे.
मला सांगा, तुम्हाला राजकारणाची आवड कधीपासून लागली?
राजकारणाची आवड तसं म्हणायला गेलं तर दादा मला सामाजिक कार्याची राजकारणाची आवड ही आधीपासूनच होती, कारण वडिलांकडूनच मला वसा आणि वारसा राजकीय सामाजिक कार्याचा आहे. त्यानंतर ना माझे पती अजिंक्य घोलप हे देखील राजकारणात सामाजिक कारणात सामाजिक कार्यात काम करतात, म्हणून मला आवड निर्माण होत गेली.
अजिंक्य घोलप आणि तुमची ओळख कशी झाली?
अजिंक्य घोलप आणि माझी ओळख तसं पाहायला गेलं तर आमचे मैत्रीचे संबंध हे आधी कॉलेजपासूनच होते. घोडेगावला मी कॉलेजला होते तेव्हापासूनच होते.
आता तुम्ही पंचायत समिती निवडणूक लढवतायत आणि तुम्ही अजिंक्यसोबत विवाहबद्ध झालात, मग त्यानंतर सर ग्रा ग्रामपंचायतीची निवडणूक लागली, तेव्हा तुम्ही म्हणालात का अजिंक्य घोलप यांनी सांगितलं का आता या निवडणुकीमध्ये आपल्याला लढवायची?
नाही नाही, तसं आरक्षण अनुसूचित जमाती महिला म्हणून होतं आणि मला देखील सामाजिक कार्याची आवड होती, त्यामुळे मी माझी स्वतः तयारी दाखवली आणि मी इच्छुक झाले.
काय अडचणी आल्या ग्रामपंचायती चालवताना?
अडचणी तशा काहीच नाही आल्या, की अ, आधीच आधी माझे पती अजिंक्य घोलप हे तिथे उपसरपंच म्हणून काम पाहत होते. त्यांनी देखील आठ नऊ कोटीची कामे आधी विकास कामे गावामध्ये केलेली होती आणि त्यानंतरनं मी त्यांना सोबत भेटले म्हणून मग आम्ही जास्त कामाची आवड निर्माण केली. ठाकर समाजासाठी आम्ही वैयक्तिक लाभाचे जे काही प्रकरणं आहेत, मग तिथे कुणाचे अ, सर्पदंश झाला, कुणाच्या प्रेग्नन्सीचं काही अडचणी असेल, कुणाच्या सुखदुःखात उभे राहणे, त्यांच्या वैयक्तिक रेशन कार्डच्या ज्या काही समस्या असतील, विधवा महिला असतील, त्यांचे काही अडचणी निर्माण होतात, तर आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्हाला तिथून संधी भेटली काम करण्याची.
तुम्ही इतकं चांगलं शिकलेलं आहात, कर्तृत्ववान आहे, राजकीय वगैरे वारसा आहे, समाजसेवेची आवड आहे. पंचायत समितीसारख्या एका छोट्या पदासाठी का निवडणूक लढवतायत? जिल्हा परिषदेचं का तुमच्या डोक्यात आलं नाही?
हे पंचायत समितीची तयारी म्हणजे आपल्या अ, भागाचा विकास व्हावा आणि सुरुवात म्हणजे मी पहिली सरपंच होते. त्यानंतरनं मी हळूहळू छोट्यापासून मोठ्यापर्यंत जायला आपल्या स्टेप पण तशा टाकल्या पाहिजेत आपण. त्यामुळे मी पहिली स्टेप आपली पंचायत समितीची निवडली, की आपल्याला गणात काम करायला भेटलं. आपण वैयक्तिक कामाची प्र जे काही अ, प्रकरणे आहेत ती आपल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यानंतरनं मी पुढे तयारी अ, ठेवेलच, की पुढे आपल्याला काही नंतरनं म गटात काम करायचे किंवा कशात.
ही पहिली पायरी म्हणून तुम्ही पंचायत समितीला गेलात आणि झेडपी पुढचं स्वप्न.
हो. तसं मी सांगू नाही शकत आत्ता, पण पुढे संधी आली तर मी काम करायला नक्की इच्छुक आहेच.
मग इतकी चांगली आता संधी होती जिल्हा परिषदेची.
आत्ता मला अजून माझं काही तसं बॅकग्राऊंड हे नाही ना, मी सरपंच म्हणून काम पाहते. जर मला वैयक्तिक कुटुंबापर्यंत प्रत्येक घरापर्यंत काम करायचंय, माझ्या भागाचा विकास करायचा, आदिवासी समाजाची जी काही प्रलंबित वैयक्तिक कुटुंबाची जी काही कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
विकास करायचा आहे, मग इतके वर्ष विकास झाला नाही?
तसं मला अजूनपर्यंत मी जे वीस पंचवीस वर्षात जे पाहत आली, तर मला तसं काही मोठ्या प्रमाणात विकास दिसलेला नाहीये.
म्हणजे काय विकास हवा हवा होता तुम्हाला?
जसं मी पूर्वीपासून पाहत आलेली आहे, तसे मी रस्ते जे काही रस्ते आहेत आपल्या भागातील ते तर आहे तसेच आहेत, त्यात काही बदल झालेला नाही.
तसेच आहेत.
हो.
अजून
अजून आपल्या भागामध्ये ज्या काही बचत गटांच्या माध्यमातून आपण ज्या पंचायत समितीतून ज्या काही स्कीम राबवतो, त्या प्रत्येक बचत गटाच्या महिलापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या मला कुठं पोहोचलेल्या दिसत नाही.
पाणी पुरवठा, आरोग्य काय सांगाल ना तुम्ही?
पाण्याची टं पाण्याची टंचाई तर खूपच आहे. कारण मार्च एप्रिल महिना लागला तर वरती आपल्या आदिवासी भागामध्ये पाण्याची फार बिकट परिस्थिती आहे. मी आत्ता प्रचारादरम्यान अ, फिरत आहे, तर मला खांडेचीवाडी, निमगिरी या साईडला महिलांची एवढी अवस्था बिकट आहे की दोन दोन तीन तीन हांड्यांनी महिला आज रोजी पाणी डोक्यावर वाहतात.
याला जबाबदार कोण? काय वाटतं तुम्हाला याला, या जी स्थिती आहे म्हणजे तुम्ही जिथं नेतृत्व आता करायचंय तुम्हाला, कुणामुळे ही म्हणजे स्थिती निर्माण झाली असं वाटतं?
ते तर मी आत्ता काही सांगू शकत नाही.
म्हणजे का सांगू शकत नाही? तुम्हाला तर विकास करायचा आहे. आधीच्या लोकांनी विकास केलाय की नाही केलाय? मग
नाही, मला जर काम करण्याची संधी भेटली तर मी नक्कीच प्रयत्न करेन का त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेक नक्कीच प्रयत्न करणार.
अतुल बेनके यांची साथ सोडून आता तुम्ही शरद सोनवणेंची साथ केली आहे.
आता हा राजकीय हे आहे, तसे कौटुंबिक संबंध आमचे बेनके कुटुंबाशी एकदम चांगले आहेत. पण आता राजकारणात असं चालत राहतं.
ते म्हणजे राजकीय आता यांचा तुमचा आणि माझा विषय संपला असं बेनके म्हणाले. तुमच्या गावात त्यांनी मोठी सभा घेतली.
रा हो, घेतली सभा, पण राजकीय राजकीय जरी संबंध संपला तरी कौटुंबिक संबंध संबंध आम्ही नेहमी जपत राहू.
जपणार.
हो, नक्कीच.
शरद सोनवणेंकडे गेले, चर्चा वगैरे व्हायच्या, काय बोलणं चालणं व्हायचं?
नाही, बोलणं चालणं काही नाही. पण अतुलदादांनी जशी आम्हाला साथ दिली, आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं, तसंच आता शरददादांनी जशी आम्हाला स्वीकारलं, तिन्ही उमेदवार आमचे स्वीकारले, तर शरददादांसोबत पण आम्ही नक्कीच प्रामाणिकपणे काम करणार.
बेनके तर तुम्हाला तिकिटे देत होते, सभापती पण करणार होते, असं काय झालं का तुम्ही त्यांना सोडून दिलं?
नाही, बारो तांबेगणातून कमलताई शेळकंदे होत्या आणि आपल्या जिल्हा परिषद गटात सुनीताताई बोराडे. तर आम्हाला श अतुलदादांनीच सांगितलेली की तुम्ही तयारी करा, पुढे इलेक्शनची तयारी करा, तुम्हाला नक्कीच संधी देऊ. परंतु आम्ही पाच सहा महिने झाले आम्ही तिघी सोबत फिरलो, सोबत तयारी केली, म्हणून आम्हाला थोडंसं हे वाटलं, म्हणून हे केलं आम्ही. तिघींनी तिघींना तिकीट तिकडे देत नव्हते अतुलदादा, कारण त्यां झेडपीचं तिकीट हे सुनीताताईंना भेटत नव्हतं. मला जरी राष्ट्रवादीमध्ये तिकीट भेटत होतं, परंतु आम्ही एकमेकींना शब्द दिल्यामुळे मला ते स्वीकारता आलं नाही राष्ट्रवादीचं तिकीट. आणि आम्ही अशी मागणी केली होती तिघींनी पण की जो पक्ष आम्हाला तिघींना पण काम करण्याची संधी पक्षातून भेटेल तो पक्ष आम्ही स्वीकारणार.
अशी काय शपथ वगैरे घेतली?
शपथ नाही, पण आमचं तिघींचं तसं बोलणं झालेलं होतं.
तुम्हाला सुनीता बोराडे महत्वाच्या की अतुल बेनके?
तसं आम्हाला सुनीताताई पण महत्त्वाच्या आहेत आणि अतुलदादा पण महत्त्वाचे आहेत, असं नाही.
सोडून दिलं ना तुम्ही
नाही, पण आम्ही आमचे कौटुंबिक संबंध जोप जोपासत राहू नक्कीच.
पक्ष सोडून?
प- पक्षाचं काम तर आता शिवसेना फॅमिलीने आम्हाला जर जसं स्वीकारलं आहे तसं आम्ही शिवसेनेचं काम प्रामाणिकपणे शरददादांसोबत नक्कीच करणार. पण जे काही कौटुंबिक संबंध आहेत ते आम्ही पुढे शरददादा असतील किंवा अतुलदादा असतील सगळ्यांना सोबत घेऊनच जव राहणार.
तुमच्यावर टीका होती का तुम्ही एका मराठा समाजाच्या मुलाशी लग्न केलं आणि त्या मुलाने तुमच्याशी प्रेमविवाह का केला आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी?
नाही, असं काही नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आम- मला माझे वैयक्तिक अधिकार दिलेले आहेत निर्णय घ्यायचा. त्यामुळे मी माझे वैयक्तिक अ, निर्णय घेऊ शकते. मला को कसं कोणत्या जातीत विवाह करायचा किंवा मला कशात अ, कोणत्या समाजाने समाजातून अ, काम करायचं किंवा प्रत्येक गोष्ट मी माझी वैयक्तिक मी ठरवू शकते ना. कारण मला तसे अधिकार आहेत, संविधानाने मला अधिकार दिलेले आहेत.
ही जी टीका होती समजा तुमच्या समजा हा पर्सनल विषय आहे, आता हे मी पण तुम्हाला विचारायला नको, काय सांगाल या लोकांना, उत्तर काय देणार?
ते- त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी जे कोणी टीका करत असतील त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.
काय बोलायचं नाही त्यांच्यावर?
नाही बोलणार मी.
काय होईल, सभापतीपद पाहिजे?
नाही, असं काही नाही. काम करण्याची संधी भेटली, मी पुढे वैयक्तिक अ, लोकांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करीन.
तुमच्या समोर उमेदवार आहे राष्ट्रवादी कोण माहिती आहे?
हो, माहिती. माझी बहीणच आहे ती पण.
काय नाव आहे बहिणीचं?
अ, ते अ, खैऱ्याचे स सरपंच आहेत ना, त्यांच्या अ, सूनबाई आहेत.
बहिणीचं नाव माहीत नाही?
माहिती. त्यांचं नाव आत्ता नाही सांगू शकत मी, पण नंतर सांगेन तुम्हाला.
विसरले. अश्विनी.
हो.
काय लोकांनी अश्विनींना निव निवडायचं का तुम्हाला निवडायचं आणि तुम्हाला का निवडायचं हे आवाहन करा.
आता जनताच सांगेल नक्की कोणाला निवडायचं. जे कोणी जे जो उमेदवार काम करणार असेल त्यांना जनता निवडून देईल नक्कीच.
देवराम लांडेंबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याबद्दल दादा मी तुम्हाला विनंती करते की मला एकही प्रश्न विचारू नका.
का?
त्याचं उत्तर मी तुम्हाला नंतर देईन पुढच्या बाईटमध्ये माझ्या.
काय अन्याय वगैरे केला त्यांनी मोठा?
नाही, असं काही नाही, पण मी तुम्हाला पुढच्या बाईटमध्ये प्रश्न उत्तर नक्कीच देईन.
माई लांडे?
माई लांडे त्या ताई एकदम चांगल्या आहेत, त्या पण सुशिक्षित आहेत, त्या पण शिकलेल्या आहेत. मी जसं शिक्षण घेतलेलं आहे तसं त्यांनी पण शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल तर काही मी अ, बोलू शकत नाही.
तुमचं ठरलंय का टीका वगैरे काही करायची नाही, फक्त असंच चालायचं?
नाही नाही, असं काही नाही.
जनता तुम्हाला का स्वीकारेल?
आता मी माझ्या गावात भरपूर कामं केलेल्या केलेली आहेत. माझे पती अजिंक्य घोलप यांनी देखील गावात कामं केलेली आहेत. मी सरपंच झाल्यानंतर ना मी पण अ, भरपूर अ, भागाची आमच्या गावामध्ये भरपूर सुविधा, जे काही अ, रस्ते असतील, स्मशानभूमी असतील प्रत्येक वाड्या वस्त्यांना, परत क- शाळा, मी प्रत्येक अ, वाड्या वस्त्यांना सुधारणा करण्याचं काम मी केलेलं आहे.